डोंबिवली नदीवलीपाडा सागाव परिसरात अनधिकृत इमारतींवर पालिकेची कारवाई. पालिकेच्या कारवाईला भाजप कार्यकर्त्यांकडून विरोध. न्यायालयाकडून आदेशानंतर कारवाई करण्यास आलेल्या पालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांना कार्यकर्त्यांनी गेली 20 मिनिटांपासून घेराव घालत घातला गोंधळ. राधाई कॉम्प्लेक्स असं या 7 मजली इमारतीचं नाव असून 42 कुटुंब या इमारतीत राहत आहेत. जागा मालकाच्या वादानंतर उच्च न्यायालयाने पालिकेला दिले होते तोडण्याचे आदेश. भाजप कार्यकर्त्यांचा आक्रोश पाहता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त घटनास्थळी दाखल. तर काही कार्यकर्त्यांनी तोडक कारवाई करण्यासाठी आणलेला पालिकेच्या जेसीबी समोर झोपून रस्त्यावरच थांबवला जेसीबी. आम्ही न्यायालयाचा अपमान करत नाही, मात्र पावसाळ्याचे दिवस आहेत, आम्हाला 3 महिन्यांची मुदत द्यावी, भाजप पदाधिकाऱ्यांची मागणी.
ते या इमारतीमध्ये 42 कुटुंब राहतात, त्यांची लहान लहान मुलं आहेत, ते शाळेमध्ये जात आहेत. आज जर त्यांना बेघर केलं, आज मुलं शाळेत जातील कशी? आज तुम्ही बघितलंय का रेड अलर्ट दिले पावसाचा, या भर पावसामध्ये गरीब कुटुंब जातील कुठे? आणि भारतीय जनता पार्टीचं एकच ध्येय आहे, गरिबांच्या पाठीशी राहणे, ज्यांच्यावर अन्याय होईल त्याला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल.
या विषयामध्ये आम्ही ना भारताचं संविधानाच्या बद्दल बोलत आहोत, ना कोर्टाचा अवमान करत आहोत. आमचं म्हणणं KDMC प्रशासनाला एवढंच आहे की KDMC प्रशासनाने इथे राहणाऱ्या 45 कुटुंबांना 2-3 महिन्याची मुदत द्यावी. काल नोटीस देऊन तुम्ही आज घरं खाली करताय आणि ते ॲफिडेविट करून द्यायला तयार आहेत की येत्या 2 महिन्यात आम्ही आमची घरं खाली करून तुम्हाला देतो, तरी प्रशासन ऐकायला तयार नाही आणि हट्टापायी ते घर तोडायला आले आहेत. आपण जाऊन बघू शकता तिथे काय ते लोक किती 2 वर्षापासून ते राहत आहेत. आज त्यांची अशी कंडिशन झाली आहे की त्यांना काल नोटीस दिली आणि आज घर खाली करत आहेत. त्यांना आत्महत्या करायची त्यांना पाळी आली आहे आणि काही जण जर त्यांना घराच्या खाली आज काढलं तर ते आत्महत्या करतील. आणि भारतीय जनता पार्टी ही नेहमीच जनतेच्या बाजूने राहिलेली आहे, म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत.
या इथे राधाई स्वस्तिक होम्स म्हणून जी बिल्डिंग आहे ग्राउंड प्लस 7ची, या बिल्डिंगला अनधिकृत असल्यामुळे संपूर्ण DPL process महानगरपालिकेकडून झालेला आहे आणि रिसेंटली 5 जुलै 2024ला माननीय उच्च न्यायालयाने इमारत डिमॉलिश करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार इथे आम्ही आलेलो आहोत, परंतु इथं मोठ्या प्रमाणात जमाव आहे, नागरिक आहेत आणि आमची कारवाई आम्ही करण्याचा आम्ही इथे बसूनच आहोत, कारवाई सुरू करणार आहोत.
सर, न्यायालयाने आदेश दिला, नेमका काय वाद होता? अनधिकृत इमारत म्हणजे जागा मालकांचा हा वाद आहे तर नेमका काय वाद आहे?
जागा मालकाची जागा आहे, त्याने त्याच्या जागेमध्ये दुसऱ्यांनी बांधकाम केले म्हणून अशी तक्रार आहे. त्यानुसार अनधिकृत बांधकामच्या कायद्यानुसार संपूर्ण DPL पूर्ण केलेले आहे.